मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र यूट्यूब चॅनलवर मी आपली सखी सुनीता आपलं स्वागत करते. नवं वर्ष म्हणजे नवी दृष्टी, नवी सृष्टी, नवं स्वप्न, नवं आयुष्य, नवं भविष्य. जुन्या भिंतीवर नवं कॅलेंडर अवतरतं तसं या वर्षात आपल्याकडून जाणता अजाणता झालेल्या चुका विसरून आपण नव्या वर्षात नव्यानं सुरुवात करतो. खरं तर 1 जानेवारीला असं वेगळं काय घडतं? रोजच्यासारखाच सूर्य पूर्वेला उगवतो, पण तरीही तो वेगळा असतो, आगळा भासतो. कारण मागच्या वर्षातलं झालं गेलं विसरून आपण नव्या उमेदीनं नव्या दिवसाला सामोरे जातो. त्यामुळं कालचे आपण आज अगदी वेगळे असतो. सुधीर मोघे म्हणतात तसं एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवा जन्म घेत असतो आणि या जन्माचा उत्सव व्हावा यासाठी काही संकल्प आपण धरत असतो. मित्रमैत्रिणींनो, संकल्प अशक्यप्राय कोटीतले करण्याऐवजी वस्तुस्थितीला धरून कसे असावेत, संकल्प करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात याविषयीचा व्हिडिओ 2 दिवसांपूर्वी अपलोड केलेला आहे. पाहिलेला नसेल तर त्याची लिंक इथं आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. या व्हिडिओनंतर तोही पहा. नववर्षाकरता वस्तुस्थिती गृहीत धरून कोणते संकल्प करता येतील जेणेकरून आपलं जगणं गाणं होऊ शकेल याविषयी सध्या आपण बोलतो आहोत. काल काही संकल्पांविषयी सांगितलेला आहेच, तो व्हिडिओ देखील इथं आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेला आहे, तोही पाहून घ्या आणि आवडल्यास इतरांबरोबरही शेअर करा. त्याखेरीज आणखी कोणते संकल्प आपल्याला करता येतील याविषयी आता बोलूया. येणाऱ्या वर्षासाठी दोन अत्यंत महत्त्वाचे, दोन अत्यंत आवश्यक असे संकल्प मी केलेले आहेत. एक म्हणजे आभार मानूया आणि दुसरं म्हणजे ऐकायला शिकूया. हास्यास्पद वाटतायत ना? बोलूयात बोलूयात त्याच्याविषयी सविस्तर बोलूयात. पहिली गोष्ट मी तुम्हाला म्हटलं, पहिला संकल्प करायचा तो म्हणजे आभार मानणं. हा संकल्प मी गेल्या वर्षीही केलेला होताच. रोज रात्री अंथरुणावर पडल्यानंतर दिवसभर काय घडलं, काय बिघडलं याचा आढावा आपण मनाशी घेत असतो. काय बिघडलं आणि का बिघडलं याविषयी आपण चिंतन करतो. डायरी लिहायची ज्यांना सवय आहे ते लिहूनही ठेवत असतील. पण जे काही चांगलं घडलं त्याविषयी मात्र आपण क्वचितच विचार करतो. दिवसभरात जे काही चांगलं घडलं ते काही केवळ आपल्यामुळं घडलेलं नसतं. अनेकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हातभार त्याला लागलेला असतो. अहो, साधं ऑफिसला वेळेवर पोचण्याची गोष्ट घ्या. आपल्याला हवं तेव्हा बाथरूम रिकामी असण्यापासून ते नेमक्या वेळेला बस येण्यापर्यंत अनेक गोष्टी घडलेल्या असतात. त्यासाठी आपली काळजी घेणाऱ्या कुटुंबियांपासून ते त्या वक्तशीर बस ड्रायव्हरपर्यंत अनेकांचा हातभार लागलेला असतो. पण आपण प्रत्यक्ष त्यांचे आभार मानणं तर राहूच द्या, स्वतःशी तरी कधी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो का? छे, नावच नको.
तेव्हा हा संकल्प म्हणा किंवा एक्सरसाइज म्हणा, नववर्षात करून पाहूया. गोष्टी माझ्या मनासारख्या कधीच घडत नाही, छे माझं नशीबच बेकार आहे, असं जे आपण नेहमी रडत असतो ते नक्की त्यामुळं कमी होईल आणि आपल्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडतात हे आपल्या लक्षात येईल. जमल्यास त्या साऱ्यांचे प्रत्यक्ष आभार माना. आता आभार मानणं म्हणजे काही लगेच त्यांना जाऊन thank you म्हणणं असं नव्हे. अहो, तलफ व्हावी आणि चहाचा कप समोर यावा असं अनेकदा तुमच्याही बाबतीत झालं असेल. अचूक टायमिंग साधत चहाचा कप हातात देणाऱ्याकडं पाहून एक स्माईल द्या कृतज्ञतेचा. सूर्य आपल्याकरता रोज उगवतो, फुलं फुलतात, वारा वाहतो, नळाला पाणी येतं, स्विच ऑन करताच ट्यूबलाईट पेटते, पैसे टाकून का होईना हव्या त्या वस्तू उपलब्ध होतात. या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन काय? काहीच नाही. पण या सभोवताली घडणाऱ्या असंख्य घटनांबाबत आपण कृतज्ञ आहोत. आजवर जाणीव नव्हती, ठीक आहे, पण आता जाणीव झाली आहे तर कृतज्ञ होऊया. आयुष्यातल्या आणखी एका चांगल्या दिवसासाठी तो तसा घडवणाऱ्या सगळ्यांचे मनोमन आभार मानायला शिकूया. दुसरा अतिशय महत्त्वाचा संकल्प मी जो तुम्हाला सुरुवातीला म्हणाले तो म्हणजे आपले कान रिसिव्हिंग मोडवर ठेवणं, म्हणजेच ऐकायला शिकणं. हसू नका, पण हल्ली आपण ऐकण्याची कला विसरत चाललोय. ना इतरांचं म्हणणं ऐकतो ना आपलं, म्हणजे आपल्या शरीर मनाचं सांगणं. येणाऱ्या या वर्षात बोलण्याआधी ऐकूया. हे ऐकणं म्हणजे लिसनिंग असावं, काळजीपूर्वक ऐकणं असायला हवं. त्यासाठी मराठीत मस्त शब्द आहे श्रवण. तेव्हा श्रवण करावं. बऱ्याचदा आपण ऐकतो म्हणजे या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देतो किंवा कानावर पडलेलं आपल्या मेंदूपर्यंत पोचतच नाही. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. आणि कित्येकदा ऐकण्यापेक्षा सांगण्याचीच आपल्याला घाई झालेली असते. सांगण्याच्या उत्साहात समोरच्याचं म्हणणं आपण ऐकतच नाही. आई वडील, जोडीदार, मित्रमंडळी, ऑफिसातले सहकारी, अधिकारी यांच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करणं किंवा त्यांचं बोलणं अर्धवट ऐकणं हे तर आपल्या अंगवळणी पडलेलं असतं. म्हणूनच की काय शरीराच्या हाकाही आपल्यापर्यंत पोचत नाहीत. अहो, तहान भूक विसरून काम करणं कधीतरी ठीक आहे, पण रोजच तुम्ही तहान भूक झोप याकडं दुर्लक्ष करत असाल तर आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. तहानेनं जीव व्याकुळ होऊनही चालू असलेला व्हिडिओ गेम थांबवण्याची मुलांची तयारी नसते. पापण्या न लववता नजर स्क्रीनवर खेळवल्यानं डोळे कोरडे पडण्याच्या तक्रारी वाढतायत. तुडुंब भरल्याची सूचना पोट देत असतं, पण टीव्हीवरच्या सिरियलमध्ये गुंतल्यामुळं ती सूचना आपल्या कानावर पडतच नाही. करपट ढेकर किंवा गॅसेसच्या माध्यमातून शरीर ओरडून सांगत असतं अपचन झालंय, पण ऐकायची सवय राहिलीये कुठं.
शरीराच्या या छोट्या छोट्या मागण्या, तक्रारी यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग शरीरानं संप पुकारल्यावर म्हणजेच गंभीररित्या आजारी पडल्यानंतर जागं होऊन काय उपयोग? तेव्हा वेळीच ऐका शरीराच्या हाका आणि त्याला प्रतिसाद द्या. म्हणजेच वेळेवर आणि सकस भोजन, पुरेशी झोप, जोडीला थोडाफार व्यायाम हे आवश्यक आहे. किमान पक्षी जवळपासची कामं चालत जाऊन करणं एवढं तर आपण निश्चित करू शकतो. आता जिथं शरीराच्या हाका आपल्यापर्यंत पोचत नाहीत तिथं मनाचं मूक आक्रंदन म्हणजे मनाचं मूक रडणं आपल्यापर्यंत कसं पोचणार आहे? मनही नेहमी आपल्याशी संवाद साधण्याकरता उत्सुक असतं, आपल्याला काही सांगू इच्छित असतं. ऐका, शांतपणे ऐका मनाचं म्हणणं. मग बुद्धीच्या कसोटीवर घासून पुसून ते स्वीकारायचं की नाही हे ठरवता येतं. जसं प्रत्येक वेळी भावनिक होऊन म्हणजे केवळ मनाचा कौल घेऊन निर्णय घेता येत नाहीत, तसंच प्रत्येक वेळी केवळ बौद्धिक निकषांवर तार्किक कसोटी लावूनच निर्णय घ्यायचे नसतात. त्यासाठी दोन्हींचा समतोल साधता यायला हवा. अर्थातच त्यासाठी मनाचं म्हणणं ऐकायला तर हवं. तेव्हा येणाऱ्या नववर्षात आपण इतरांचं म्हणणं ऐकायला शिकूया आणि मगच आपली मतमतांतरं किंवा आपलं म्हणणं मांडूया. तसंच आपल्या शरीरमनाच्या हाकांकडं दुर्लक्ष न करता त्यांना प्रतिसाद द्यायला शिकूया. याखेरीजही आणखी काही छोटे छोटे संकल्प जे आपलं रोजचं जगणं आनंदी करू शकतील त्यांच्याविषयी बोलूया उद्याच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा कमेंट्समध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल, चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता या क्षणी करा आणि आठवणीनं बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवे व्हिडिओज अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर मग भेटूयाच. नमस्कार.